काय सांगाल, आज पत्रकार परिषद घेतली जाते?
नाही नाही, विषय असा आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे, कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. पण लक्ष्मण हाके एवढंच बोलला होता की एखाद्या कम्युनिटीला तुम्ही, एखाद्या जातीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका, कारण या महाराष्ट्रामध्ये 4-5 जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आज जातीवाद होतोय आणि त्या कम्युनिटीला टार्गेट करायचा प्रयत्न केला जातोय. आणि ओबीसी अंतर्गत येणाऱ्या या समाजाचं हिताचं संरक्षण करणं हे जसं माझं कर्तव्य आहे एक ओबीसी आंदोलक म्हणून ओबीसी बांधवांच्या पाठीशी उभं राहणं, तसंच इथल्या व्यवस्थेमधल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा आहे. लक्ष्मण हाकेनं कुठेही कधीही केव्हाही आरोपीचं समर्थन केलेलं नव्हतं. त्यामुळे लक्ष्मण हाकेला रोज आत्ता प्रेस घेत असताना सुद्धा मला 2 कॉल हे धमक्या देणारे आलेले आहेत, शिव्या देणारे आलेले आहेत. आणि याच्या अगोदर मी ज्यावेळी आरक्षणाचं उपोषण केलं, मी ज्यावेळी आयोगाचा राजीनामा दिला, तेव्हापासून माझ्यावरती 5 वेळा फिजिकली अटॅक झालेले. त्याच वेळी मला जातीवादी ठरवलेलं होतं. त्यामुळं मी एवढंच सांगेन की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्यारांना शिक्षा झालीच पाहिजे, खुन्यांना शिक्षा झालीच पाहिजे, पण त्याच्या आडून तुम्ही एखाद्या समाजाला टार्गेट करू नका आणि समाजामधली तेढ निर्माण करू नका, ही भावना आहे आपली.
तर लातूरमधलं अतिशय गंभीर प्रकरण आलेलं आहे समोर.
या धमक्या
तर ते प्रकरण नेमकं काय आहे, सध्या परिस्थिती काय आहे?
हे बघा, लातूरमधल्या 18 वर्षाच्या एका धनगर समाजाच्या ITI मध्ये शिकणाऱ्या तरुणाची हत्या झालेली आहे. एका मुलीवरती प्रेम होतं, त्या मुलाच्या आईवडिलांनी, भावानी त्या मुलीच्या आईवडिलांना समजावून सांगितलेलं होतं, त्यांची मुलगी त्यांच्याकडे सोडलेली होती, या गोष्टीची वारंवार कल्पना दिलेली होती. तरीही गरीब कुटुंबातलं हे पोरगा असल्यामुळं या पोराला आम्ही प्रतिष्ठित घराणं आहे आमचं, आम्ही प्रतिष्ठित आहोत या भावनेतून त्या मुलाला घरी बोलवून घेतलं आणि त्याला मारहाण केली. डोकं सोडून खालचे सर्व हाडांचा त्याचा कुट्टा झाला. पहिल्याच दिवशी तो कोमात गेला. कोमात गेल्यानंतर जवळजवळ महिना दीड महिना त्यानं अक्षरशः मृत्यूशी झुंज दिली आणि त्याची डेथ आता कालच्या 6 तारखेला झाली. तरीही डेथ झाल्यानंतर 2-3 दिवस कोणीही ब्र शब्दानं बोलायला तयार नव्हतं, कारण त्या आरोपींनी त्या मुलाच्या आई वडिलाला, भावाला परत मारहाण केली. आणि या दहशतीखाली ते कुटुंब असताना ज्यावेळी सोशल मीडियामधून ही बातमी बाहेर आली, हा ऑनर किलिंगचा प्रकार होता, जात वर्चस्वाचा हा प्रकार होता. या प्रकरणाकडे ना मीडिया बघते, ना लोकप्रतिनिधी बघत होते, ना आरोपींना शिक्षा कुठली होणार आहे हे कळत नव्हतं. त्यावेळी लक्ष्मण हाकेंनी या प्रश्नावरती आवाज उठवला आणि आता त्या प्रकरणामध्ये 6 आरोपींना अटक झालेली आहे.
सिलेक्टिव्ह पॉलिटिक्स चालू आहे असं तुमचा आरोप आहे या प्रकरणावर.
सिलेक्टिव्ह म्हणण्याचं कारण असं की इथले जे सोशल वर्कर आणि जे पुढारी आहेत, ज्या पद्धतीनं मस्साजोगमध्ये यांनी आंदोलन उभं केलेलं आहे, मी त्यांचं स्वागत करतो पहिल्यांदा, कारण आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. पण त्याच वेळी पुणे जिल्ह्यातलं राजगुरुनगरमधलं प्रकरण असेल किंवा IT इंजिनियरचं प्रकरण असेल किंवा आत्ता आपल्या लातूर जवळच्या सोट माऊली सोटचं प्रकरण असेल, या प्रकरणाकडे मात्र कोणीही बघत नाही.
कारण तिथं कोण राजकीय व्यक्ती एखादा मोठा पॉलिटिकल मोठा बकरा सापडत नाही तुम्हाला, म्हणून तुम्ही ते प्रकरण वाऱ्यावर सोडून देता. ऑनर किलिंग, सैराट 2, सैराट नावाचा जो चित्रपट आहे, सेम तशी परिस्थिती इथं घडलेली आहे. याच्याकडे इथले समाजशास्त्रज्ञ, इथले समाजसेवक कोणीही बोलणार नाहीत, कोणीही बघणार नाहीत. त्यांच्या मृत्यूला व्हॅल्यू नाही.
तर जाती विद्वेष वाढवतोय असं तुमचं म्हणणं आहे. लायब्ररीमध्ये आता विद्यार्थ्यांना जात विचारली गेल्याचं तुम्ही सांगताय, काय नेमकं झालंय पुण्यामध्ये?
नुसती जात विचारली नाही तर तू कुठला आहे, बीडचा आहेस का, तुझं आडनाव काय, तू पिस्टन बिस्टन आणलं नाहीस ना, पिस्टन आणलं असलं तर बाहेर घरी ठेवून ये आणि मग अभ्यासाला ये, हे बोललेले आहेत. आता त्या मुलाचं नाव वगैरे मी सांगणार नाही, कारण तो MPSC देतोय.
पण असं कोण म्हणाले?
इथले लायब्ररी, इथली लोक म्हणतायत, इथली सगळे तुम्हाला तेही एव्हिडन्स देईन, पण विषय डायव्हर्ट करण्यापेक्षा परिस्थिती काय आहे. आज मी तुम्हाला MPSCच्या विद्यार्थ्याचं दिलं, एका ऊसतोडीचा ट्रॅक्टर ऊस भरून येत असताना एका माणसाला तिथं मारहाण झाली, जातीचं आडनाव ऐकून विचारून एका ट्रक ड्रायव्हरला, कंटेनर चालकाला फक्त गाडी मागं पुढं घेण्यावरून त्याला मारहाण झाली. अशी घटना अनेक घडतायत. लोक पुढे येत नाहीत, बोलत नाहीत, लोक दहशतीखाली आहेत. 5-6 जिल्ह्यामध्ये हे प्रकार घडतायत. आरोपीची जात शोधून जर एखाद्या जातीला टार्गेट केलं जात असेल तर हे आपल्या राज्याच्या, महाराष्ट्राच्या नावलौकिकाला बाधा पोचवणार आहे. ही भूमिका फक्त लक्ष्मण हाके मांडतोय.
तुम्हाला येणाऱ्या धमक्या या कुणाच्या सांगण्यावरून येत असं?
कुणाच्या सांगण्यावरून त्याचा ते काय माहिती, कोणी कुठेही उठतंय आणि फोन करतंय, बघून घेऊ म्हणतंय, आईमाईवरून शिव्या देतंय. याच्या अगोदर मी आरक्षणाची बाजू मांडली तर 5 वेळा हल्ले झालेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये मी फक्त एका कम्युनिटीची बाजू घेतली तरी एवढे कॉल येत आहेत. मला वाटतंय महाराष्ट्रातलं हे वातावरण राज्याच्या प्रगतीच्या नावलौकिकाला शोभणारं वर्तन नाही.
तोडगा काय यावर?
यावर तोडगा मुख्यमंत्र्यांनी पुढे यावं, सगळ्या माणसांनी पुढे यावं, बोलावं, परिस्थिती निवळावी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.